Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
राजकारण करण्यासाठी नाही, मी विकासाचं राजकारण करण्यासाठी राजकारणात आहे. ही जबाबदारी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी दिली. माझं तिकीट राज्यांनी नाही ठरवलेलं आहे, हे माझं तिकीट देशाने ठरवलंय. देशाने, देशातल्या सर्वोच्च नेत्यांनी ठरवलंय. त्यांच्या मनामध्ये काहीतरी चांगलंच असेल असा मला विश्वास आहे. मला तुम्ही आशीर्वाद द्या एवढीच मी तुम्हाला विनंती करते. आणि आमच्या सगळ्या एकाहून एक सेनापतींना फिरू द्या, गावागावात जाऊ द्या, लोकांचं मत घेऊ द्या आणि विकासाचं बीजारोपण करू द्या, एवढं आव्हान करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आजच्या कार्यक्रमाला पंकजाताई, गोपीनाथ मुंडे साहेब, प्रीतमताई, सुरेशराव धस साहेब.